जय हिंद मित्रांनो आणि भावी पोलीस अधिकाऱ्यांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण पोलीस भरती 2017 ते 2024 पर्यंत इतिहास, भूगोल, विज्ञान, राज्यघटना याची 50-50 प्रश्नांची एक सिरीज तयार केली आहे. या व्हिडिओमध्ये आपण इतिहास या विषयावरील प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये आपल्याला याचा नक्कीच फायदा होईल. जर आतापर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग चालू करूया इतिहासचा भाग 1 वरील प्रश्न. पहिला प्रश्न, भगवान महावीर यांना कोणत्या ठिकाणी केवल ज्ञान प्राप्त झाले? या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जिंबिका ग्राम. दुसरा प्रश्न, सिंधू संस्कृतीमध्ये कोणत्या ठिकाणी नर्तकाची कांस्य मूर्ती सापडली आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मोहेंजोदडो. तिसरा प्रश्न, अजिंठा येथील चित्रांमध्ये प्रामुख्याने कशाची चित्र आढळतात? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, जातक कथा. चौथा प्रश्न, आज हडप्पा व मोहेंजोदडो ही ठिकाणे कुठे आहेत? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, पाकिस्तान. पाचवा प्रश्न, प्राचीन संस्कृत महाकाव्य महाभारताचा लेखक कोणता ऋषी आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, व्यासमुनी. सहावा प्रश्न, मध्ययुगीन भारतातील कोणत्या साम्राज्याने राज्यसेवेत महिलांना रोजगार दिला होता? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, विजयनगर साम्राज्य. सातवा प्रश्न, अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिला? अर्थशास्त्र हा ग्रंथ लिहिलेला आहे चाणक्य यांनी. आठवा प्रश्न, नळदुर्ग किल्ल्यातील बोरी नदीवरील धरण कोणत्या राजाचा काळात बांधलेले आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, इब्राहिम आदिलशाह दुसरा. नववा प्रश्न, होट्टल मंदिर हे कोणत्या प्रकारचे वास्तुशिल्पशैली आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, हेमाडपंथी. दहावा प्रश्न, कोणत्या वेदांमध्ये संगीताचा उल्लेख केलेला आहे? तर संगीताचा उल्लेख हा सामवेदमध्ये केलेला आहे. 11वा प्रश्न, प्राचीन संस्कृतीचे अवशेष सापडलेले जोर्वे हे ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, संगमनेर. 12वा प्रश्न, सुरुवातीच्या वैदिक आर्यांचा धर्म प्रामुख्याने कोणता होता?
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, निसर्गाची पूजा आणि यज्ञ. 13वा प्रश्न, जैनांचा पवित्र ग्रंथाला काय म्हणतात? जैनांचा पवित्र ग्रंथाला आगमसूत्र असे म्हणतात. पुढचा प्रश्न, गुप्त युगात वराहमिहिराने बृहत संहिता हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिला, तो कोणत्या विषयाचा ग्रंथ होता? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, खगोलशास्त्र. 15वा प्रश्न, अजिंठ्याचे चित्र काय दर्शवते? अजिंठ्याचे चित्र हे जातक कथा दर्शवते. 16वा प्रश्न, अद्वैत तत्वज्ञान कोणी लिहिले? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, शंकराचार्य. 17वा प्रश्न, संस्कृत कवी कालिदासने नागपूरमधील रामटेक येथे कोणते काव्य रचले? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मेघदूत. 18वा प्रश्न, कोणत्या वेदांमध्ये औषधी वनस्पतींची माहिती दिलेली आहे? औषधी वनस्पतींची माहिती हे अथर्व वेदामध्ये दिलेली आहे. 19वा प्रश्न, हडप्पा संस्कृतीमध्ये महास्नानगृह कोणत्या ठिकाणी सापडले आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मोहेंजोदडो. 20वा प्रश्न, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात असणारा देवगिरी किल्ला कोणत्या राजघराण्याने स्थापित केला? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, यादव घराणे. 21वा प्रश्न, कैलास मंदिराची निर्मिती कोणाच्या राजवटीत झाली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, राष्ट्रकूट. 22वा प्रश्न, कोणत्या गुप्त राजाने महेंद्रादित्य ही पदवी घेतली? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कुमारगुप्त पहिला. 23वा प्रश्न, गौतम बुद्ध यांचे जन्मस्थान कोणते? गौतम बुद्ध यांचे जन्मस्थान होते लुंबिनी. 24वा प्रश्न, महाबलीपुरमची स्थापना कोणी केली? महाबलीपुरमची स्थापना केली होती पल्लव राजा यांनी. 25वा प्रश्न, बहुजन हिताय बहुजन सुखाय ही कोणाची शिकवण आहे? बहुजन हिताय बहुजन सुखाय ही गौतम बुद्ध यांची शिकवण आहे. 26वा प्रश्न, दक्षिणेतील विजयनगर राज्याची राजधानी कोणती होती? दक्षिणेतील विजयनगर राज्याची राजधानी होती हम्पी. 27वा प्रश्न, कोणता ग्रंथ बौद्धांचा धर्मग्रंथ आहे? तर बौद्धांचा धर्मग्रंथ आहे त्रिपिटक.
28वा प्रश्न, हडप्पा संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यात विकसित झाली? हडप्पा संस्कृती ही सिंधू नदीच्या खोऱ्यात विकसित झाली. 29वा प्रश्न, चिंतामणी पार्श्वनाथ भगवान हे जैन तीर्थक्षेत्र कोठे आहे? तर हे आहे कचनेर येथे. 30वा प्रश्न, गौतम बुद्ध आपल्या अनुयायांना उपदेश देताना कोणत्या भाषेचा वापर करत असत? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पाली भाषा. 31वा प्रश्न, रामचरितमानस या अवधी भाषेतील साहित्याचा निर्मिती कोणी केली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, तुलसीदास. 32वा प्रश्न, महाभारतातील धृतराष्ट्र या राजाचा पत्नीचे नाव काय होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, गांधारी. 33वा प्रश्न, बहामनी राज्याची स्थापना कोणी केली? बहामनी राज्याची स्थापना केली होती हसन गंगू यांनी. 34वा प्रश्न, बाबरचे आत्मचरित्र बाबरनामा हे टिंबटिंब भाषेत रचले गेले. तर बाबरनामा हे तुर्की भाषेमध्ये रचले गेले होते. 35वा प्रश्न, औरंगजेबाची कबर कोठे आहे? औरंगजेबाची कबर ही खुलताबाद येथे आहे. 36वा प्रश्न, फतेपूर सिक्रीची निर्मिती कोणत्या मुघल राजाने केली? फतेपूर सिक्रीची निर्मिती ही अकबर या मुघल राजाने केली होती. 37वा प्रश्न, कोणत्या मुघल सम्राटच्या काळात इंग्लिश ईस्ट इंडिया कंपनीने भारतात पहिला कारखाना स्थापन केला? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जहांगीर. 38वा प्रश्न, पानिपतचे पहिले युद्ध कोणामध्ये झाले? तर पानिपतचे पहिले युद्ध हे बाबर व इब्राहिम लोधी यांच्यामध्ये झाले होते. 39वा प्रश्न, इसवी सन 1506 मध्ये आपली राजधानी दिल्लीहून आग्रा येथे कोणी हलवली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सिकंदर लोधी. 40वा प्रश्न, कुतुब मिनारची उंची किती मीटर आहे? कुतुब मिनारची उंची ही 73 मीटर आहे. 41वा प्रश्न, छत्रपती शाहू यांनी सातारा येथे कोणत्या वर्षी स्वराज्याची राजधानी निश्चित केली होती?
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 1708. 42वा प्रश्न, शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सुमंताचे टिंबटिंब हे काम होते. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी परराज्यांशी संबंध ठेवणे. 43वा प्रश्न, शिवाजी महाराजांचा अष्टप्रधान मंडळांपैकी कोणते पद परराष्ट्र मंत्री म्हणून काम बघायचे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पंत सुमंत. 44वा प्रश्न, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म हा पुरंदर या किल्ल्यावर झाला होता. 45वा प्रश्न, पेशवे काळात मामलेदाराचा कचेरीत कोण अधिकारी असे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मुजुमदार. 46वा प्रश्न, शिवाजी महाराजांचा आईचे नाव काय होते? शिवाजी महाराजांचा आईचे नाव होते जिजाबाई. 47वा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणता किल्ला त्यांच्या काळामध्ये निर्माण केला होता? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी प्रतापगड. 48वा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचा अष्टप्रधान मंडळात निराजी रावजी हे कोणत्या पदावर होते? तर निराजी रावजी हे न्यायाधीश या पदावर होते. 49वा प्रश्न, पानिपतचे तिसरे युद्ध कोणत्या वर्षी झाले? पानिपतचे तिसरे युद्ध हे 1761 या वर्षी झाले होते. 50वा प्रश्न, इतिहासातील तीन प्रसिद्ध लढायामुळे गाजलेले पानिपत हे शहर कोणत्या राज्यात आहे? तर पानिपत हे शहर हरियाणा या राज्यामध्ये आहे.